नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा आता बोट दाखवत ढवळीकरला म्हणू लागते, ढवळ्या शांत राहायचा, माझ्या बबड्याला काय बी बोलायचं नाही. त्यावर आता ढवळीकर भडकतो आणि निरूपाला म्हणू लागतो, ए बाई, अगं तू पण तसलीच फालतू आहे आणि तुझे हे तीनही पोरं तुझ्यावरतीच गेले, फालतू नाही तर. सत्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर लायकीत राहायचा. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए तू मला कसली लायकी दाखवतो रे? अरे खरं तर तुझ्या आईची आणि बापाची लायकी नाही आणि तसलेच तुझे पोरही त्यांची लायकी नाही आहे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर शिस्तीत राहायचा आणि नीट बोलायचं. तेव्हा ढवळीकर आता चुटकी वाजवत बोट दाखवतो आणि लगेच निरूपाला म्हणू लागते, ए चल हो मागे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागते, ढवळीकर बोट दाखवायचं नाही सांगून ठेवतो, नीट बोलायचं. त्याच वेळेस निरूपा आता जोरजोरात हसू लागते. आता मात्र लगेच तिला आठवतं की जेव्हा सत्याला पंकजने असं चुटकी वाजवून बोट दाखवलेलं असतं तेव्हा मात्र सत्याने त्या बोट मोडून त्याचे खूपच हाल केलेले असतात. त्यावर निरूपा जोरजोरात हसू लागते आणि म्हणू लागते, बोट दाखवायचं नाही हा, बोट दाखवलं ना तर बोट मोडून टाकेल आता हा, मग काय होईल माहिती, एकाचे दोन बोटाला अशा पट्ट्या होतील. सत्या नाही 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 माझा बबड्या, अरे बबड्या पटकन बोट मोड, असे म्हणून आता निरूपा लगेच ढवळीकरचं बोट पकडते आणि जोरजोरात इकडे आपल्या बबड्याकडे म्हणजे सत्याकडे ओढत असते. तेव्हा ढवळीकर आता लगेच निरूपाला धक्का देतो आणि बाजूला लोटतो आणि म्हणू लागते, ए बाई अक्कल नाही आहे का, काय चालू आहे तुझं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ ढवळीकर नीट बोलायचं नीट, अजूनही मी तेच सांगतोय. त्यावर आता लगेच ढवळीकर रियाला म्हणू लागतो, रिया अगं आपण या फालतू जागेवरती या फालतू लोकांशी का बोलतोय, चल मला इथे एक मिनिटही थांबायचं नाही, आपण कुणाला भेटायला आलोय, चल बरं पटकन त्यांच्याकडे जाऊया. आता रिया मात्र इकडे रवीकडे बघू लागते. रवीलाही धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं रिया आपण कुणाला भेटायला आलोय सांग की पटकन. त्यावर रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा माझं ऐकून घे, शांतपणे ऐकून घ्या. तेव्हा तिची मम्मा म्हणू लागते, अगं रिया आपल्याला इकडे थांबायचंच नाही, आपल्याला कुठे जायचं ते लवकरात लवकर सांग. त्यावर रिया म्हणू लागते, डॅडा मम्मा मी रवीलाच भेटायला आले होते. आता मात्र तिच्या मम्मा डॅडाला तर धक्काच बसतो. तेव्हा रवी मात्र शांत स्तब्ध होऊन आता रियाकडे बघत असतो. त्याच वेळेस आता ढवळीकर म्हणजेच रियाचे बाबा रियाला म्हणू लागतात, अगं ए रिया, अगं अख्ख्या सांगलीत तुला या भिकाऱ्याचाच पोरगा मिळाला होता का? अगं याला कशाला भेटायला आलीस तू? हे बघ याच्याबरोबर मैत्री तोडून टाक, इथून पुढे याच्याशी बोलायचं नाही आणि याला भेटायचंही नाही. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा माझं ऐकून घे, तू शांत हो बरं, तू रागाच्या भरात उगाच काही बोलू नको, शांत हो डॅडा प्लीज माझं ऐकून घे. तेव्हा तिचे बाबा मात्र खूपच भडकलेले असतात. त्याच वेळेस आता सत्या मात्र रवीकडे बघू लागतो आणि रवीला म्हणू लागतो, रव्या ही तुझी मैत्रीण आहे, ही पोरगी तुला भेटायला आली का रव्या? रवी मात्र गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर रवीकडे बोट दाखवत म्हणू लागतो, रिया हा पोरगा तुला फसवतोय. अगं याची कसली मैत्री वगैरे नाही आहे तुझ्याबरोबर. याने मला ट्रॅक केलंय आणि माझा बदला घेण्यासाठी त्याने तुझ्याबरोबर मैत्रीचं नाटक केलंय. हा पोरगा याच्या बापा आणि भावापेक्षा चार पावलं पुढे निघाला, भिकारी कुठला. आता सत्याला मात्र राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळ्या नीट बोलायचं, कितीदा सांगून ठेवू मी तुला, असे म्हणून आता लगेच सत्या पटकन ढवळीकरची कॉलर पकडतो आणि जोर जोरात त्याचा गळा आवळू लागतो. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, मार बबड्या मार त्याला, हवं तेवढं मार, असे आता निरूपा जोरजोरात ओरडत असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित काय करतोय, सोड त्यांना. त्यावर लगेच सत्या आता ढवळीकरला म्हणू लागते, ए ढवळ्या पेन्शन ऑफिसमध्ये काय घडलं होतं तुला माहिती नाही आहे? अरे चोरटा आहेस तू, चोरटा, आणि आम्हाला भिकारी म्हणतोय, चोर कुठला. अरे तुझ्या पोरीला माहिती आहे का तू काय कामं करतो? थांब मीच आता पेन्शन ऑफिसला येऊन ना तुझ्या मोठ्या साहेबांना सांगतो हा कसले कामं करतोय आणि आमच्याच सोसायटीत येऊन आमच्याच घरला येऊन आम्हाला लायकी नाही आहे असे म्हणतो. थांब ढवळ्या तुला सोडणार नाही आहे, असे म्हणून आता सत्या लगेच ढवळीकरला मारणार. ते सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित काय करतोय, अरे सोड त्याला. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा सत्यजित जे काय करतोय ते अगदी बरोबर आहे, या माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं पण आई असं चुकीचं आहे वागणं, नको सत्यजित असं नको करू. त्यावर आजी म्हणू लागते, सुधा तू चल घरी, सत्या बरोबर त्याला शिक्षा करेन, तू चल बरं पटकन. त्यावर लगेच आता सत्या ढवळीकरला मारणार. तेच आता मीरामध्ये येते आणि सत्यजितला थांबवते आणि म्हणू लागते, हे बघा प्लीज त्यांना मारू नका, अहो सोडून द्या ना त्यांना, असं नका करू प्लीज. तेव्हा सत्या मात्र धूमकेतूला म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या असल्या माणसाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, आपल्याच घरला येऊन आपल्याला शिकवतोय हा, मी याला सोडणार नाही, याला असा ठेचणार आहे. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघा बाबांच्या तब्येतीचा विचार करा, ते आत्ताच आजारातनं बरे झाले की नाही, मग प्लीज त्यांना सोडा, असं नका करू. त्यावर सत्या आपल्या बापाकडे बघू लागतो आणि ढवळीकरची कॉलर चोपडतो आणि म्हणू लागतो, हे बघ ढवळीकर, तुझ्यामुळे माझ्या बापाला काही त्रास होता कामा नये. त्यावर लगेच मीरा आता बाबांकडे बघते आणि म्हणू लागते, बाबा प्लीज आता ते शांत झालेत की नाही, प्लीज तुम्ही जा बरं घरी आराम करा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही नाही सत्यजितला असं सोडून मी कुठेही जाणार नाही. त्यावर आजी म्हणू लागते, सुधा चल तू आराम कर घरी, सत्यजित बरोबर बघून घेईल, चल तू पटकन. त्यावर आता लगेच रियाचे बाबा रियाला म्हणू लागतात, रिया चल आपल्यालाही इथनं निघायचं, एक क्षणही मला या असल्या फालतू लोकांबरोबर थांबायचं नाही आणि इथून पुढे तू या भिकाऱ्याच्या पोराला भेटायचंसुद्धा नाही. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा माझं ऐकून घे, असं नको ना करू. अरे रवी तू का गप्प बसलाय, तू बोल ना काहीतरी. तेव्हा लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, अगं रिया त्याला कशाला सांगते, अगं हे सगळं मुद्दामून केलंय, फसवलंय तुने.
तुला त्याने, समजत नाही का रिया तुला? रिया म्हणू लागते, हे बघ डॅडा, तू शांत हो बरं, ऐकून तरी घे. त्यावर आता मीरा लगेच इथे ढवळीकर समोर हात जोडते आणि म्हणू लागते, हे बघा प्लीज, मी तुमच्यासमोर हात जोडते, आत्ता तुम्ही इथनं निघून जा. आत्ता रागाच्या भरात उगाच काही होण्याआधी प्लीज तुम्ही इथनं जा. त्यावर सत्या म्हणू लागतो, धुमकेतू, अगं या असल्या लोकांच्या समोर हात जोडायचे नसतात, यांना ना अशी लात मारून बाहेर काढायचं असतं. तेव्हा लगेच आता ढवळीकर हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय बोलला, असल्या लोकांसमोर? अरे माझ्यासमोर उभी राहण्याची तरी लायकी आहे का भिकारी नाही तर. तेव्हा लगेच सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्या आता पुन्हा ढवळीकरची कॉलर पकडतो आणि जोरजोरात त्याचा गळा आवळत असतो. आता रिया त्याची म्हणजेच आपल्या डॅडाची कॉलर सोडण्याचा प्रयत्न करत असते. आता तिची आई ही सत्याला ढकलत असते, पण मात्र सत्या काय ऐकायला तयारच नसतो. आता सत्या जोरजोरात गळा आवरतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, मार मार बबड्या, त्याला आणखीन मार, हॅपी होली असे म्हणून आता निरूपा आपल्या बबड्याला आणखीन मार असे सांगत असते. तेवढ्यात आता मीरा म्हणू लागते, काय करताय तुम्ही? त्यावर सत्या ढवळीकरला म्हणू लागते, ए ढवळ्या, अरे आता लय झाला, आता बास, तुझ्या पोरीसमोर तुझा खरा चेहरा आणू का? अरे चोर कुठला, माझ्या बापाच्या मेहनतीचे पैसे अडवतो, माझ्या बापाचे पेन्शनचे पैसे थांबवत होता ना, चोर कुठला, नाही तर सोडणार नाही आहे ढवळ्या तुला, असे म्हणत आता सत्या लगेच जोरदार दिशी ढवळीकरला बाजूला ढकलतो. त्यावर लगेच आता ढवळीकर रियाला म्हणू लागतो, रिया मला आता एक मिनिट इथे थांबायचं नाही आहे, चल पटकन रिया, असे म्हणून रागातच आता ते तिघेही तिथनं निघालेले असतात. तेव्हा निरूपा सगळ्यांना म्हणू लागते, हॅपी होली, बरं झालं बरं झालं त्याला मारलं, हॅपी होली असे आता हसतच म्हणत असते. आता सर्वजण मात्र इकडे टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी निरूपा आपल्या रूममध्ये उठलेली असते. आता तिचं डोकं मात्र खूपच जड पडलेलं असतं. काय करावं या डोक्याचं तिला काही सुचत नसतं. तेवढ्यात आता पंकज आणि देविका दोघेही लिंबू पाणी घेऊन आलेले असतात. पण मात्र दोघेही दरवाजातनं डोकावून निरूपाला बघत असतात. अरे बापरे, पंकजला तर खूपच भीती वाटलेली असते. मम्माने पुन्हा माझ्या कानाखाली मारली तर? नाही नाही नाही, मला तर मामाची खूप भीती वाटते. तेव्हा देविका आता पटकन पंकजला चापट मारते आणि चल आतमध्ये असे म्हणू लागते. दोघेही आता निरूपाजवळ येतात. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं तुला पाणी हवंय का? हे बघ मी लिंबू पाणी आणलंय. त्यावर निरूपा म्हणू लागते, अरे मग दे की, केव्हाची वाट बघते मी, लवकर घेऊन यायचं ना. त्यावर पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं काय झालंय तुला, अशी का वागते तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मी आणि मी कशी वागते, मी ठीक तर आहे ना, फक्त माझं डोकं जड पडलंय रे बाबड्या. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तू काल जे काही वागली ना ते खरंच खूप डेंजर होतं मम्मा, असं काय झालं होतं तुला? त्यावर निरूपा म्हणू लागते, मी मी काय वागले? आता काल झालेला सगळा प्रकार इथे पंकज सांगू लागतो. कसं तू सगळ्यांसमोर मला पनोती म्हणाली आणि माझं थोबाड फोडलं. तेव्हा लगेच निरूपाला तर धक्काच बसतो. त्यावर पंकज म्हणू लागतो, अगं तू त्या पनोतीला बबड्या म्हणून मिठी मारली, त्याला जवळ घेतलं आणि मीरालाही खूप गुणाची पोर म्हणून तिलाही अगदी मिठीत घेतलं. तेव्हा निरूपाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, मी अशी वागले? नाही रे बाबड्या, मला तर काही आठवत नाहीये. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तुला खरंच काही आठवत नाहीये? अगं सगळ्यांसमोर तू मला नको नको ते बोलली गं, मला असं जोरात मारलं ना मम्मा, खरंच खूप लागले गं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे हे सगळं मी केलं आणि मी त्या पनोतीला मिठीत घेतलं? नाही नाही नाही, असं होऊच शकत नाही. पण मला माहिती हे सगळं ना त्या फुलवालीमुळे झालंय, तिनेच हे सगळं केलंय. तिने मुद्दामहून मला त्रास देण्यासाठी काहीतरी पाजलंय, पण मी त्या फुलवालीला सोडणार नाही. तिने जर माझ्याबरोबर असं काही केलं असेल ना तर मी तिला या घरातनं बाहेर काढणार म्हणजे काढणार. त्यावर आता देविका मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, आईंना जर समजलं की या गोळ्या त्यांना मी दिल्यात, अरे बापरे, नाही नाही, त्या तर माझी वाट लावून टाकतील. पंकज आणि त्या खूपच भडकल्यात. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, अगं मम्मा तू अगदी बरोबर बोलते, त्या मीरानेच तुझ्या थंडाईत काहीतरी मिसळलंय बरं का. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बाबड्या, आता मी त्या मीराला सोडणार नाही आहे, तिची वाट लावणार आहे. त्यावर देविका म्हणू लागते, आई आता जाऊ द्या ना तो विषय, आता तुम्हाला बरं वाटतंय की नाही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो आता बरं वाटतंय गं, पण डोकं खूप जड पडलंय, असं वाटतं कोणीतरी डोक्यात असा मोठा दगड घातलाय. त्यावर देविका हळूच म्हणू लागते, दगड नाही, तीन तीन गोळ्या घातल्या. तेव्हा लगेच आता निरूपा आणि पंकज देविकाकडे बघू लागतात. त्यावर आता निरूपा म्हणू लागते, काय बोलली देविका, अगं काय म्हणतेस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय आई, आता बघा ना या रवीने काय घोळ घालून ठेवलाय. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय आता रवीने काय केलं? त्यावर आता पंकज रवीचा आणि त्या रियाचा काय काय मॅटर झाला हे सगळं काही इथे निरूपाला सांगू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे काल एवढं सगळं घडलं, मला तर काहीच आठवत नाही आहे. तेवढ्यात आता बाहेर हॉलमधनं जोरजोरात सत्याचा ओरडण्याचा आवाज येऊ लागतो. आता निरूपा, पंकज, देविका धावतच इकडे हॉलमध्ये येतात. तेव्हा आता सत्या इथे रवीवर ओरडत असतो आणि रवीला म्हणू लागतो, काय रे रव्या, अरे एवढ्या चांगली तुला त्या यमडीचीच पोरगी मिळाली का? अरे त्याने आपल्या बापाला किती त्रास दिलाय तुला माहिती नाही आहे का? आणि आजही आपल्या घरी येऊन तो आपल्या बापाला नको नको ते बोलला आणि असल्या पोरीबरोबर तुला मैत्री करायची का? तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा मला खरंच माहिती नव्हतं की रवी त्या ढवळीकरची यमडीची मुलगी आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, एक गोष्ट लक्षात ठेव, त्या माणसाने आपल्या बापाला लय त्रास दिलाय, आपल्या बापाच्या मेहनतीचे पैसे थांबवलेत त्या माणसाने आणि त्या माणसाने आपल्या बापाला कोर्टात खेचलं होतं, नको तेवढा त्रास दिलाय, त्यामुळे मी त्या माणसाला सोडणार नाही. असा माझ्यासमोर जरी आला ना तरी त्याला जित्ता काढणार आहे मी, सोडणार नाही मी त्याला. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ दादा, तू शांत हो ना. त्यावर सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, मला दुसरं काय बी माहीत नाही, इथून पुढे त्या यमडीच्या पोरीला तू भेटायचं नाही म्हणजे नाही. तर इकडे आता रियाचे आईबाबाही खूपच भडकलेले असतात. तेव्हा रिया त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यावर तिची मम्मा म्हणू लागते, अगं रिया, तुला अक्कल नाही आहे का? अगं तुला तो रवी सोडून दुसरा पोरगा भेटला नाही का? तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ मम्मा, रवीची आणि माझी मैत्री आणि हे सगळं मला माहीत नव्हतं मम्मा. त्यावर तिची मम्मा म्हणू लागते, हे बघ रिया, इथून पुढे तू त्या मुलाशी एक शब्दही बोलायचा नाही, सांगून ठेवते. त्यावर आता रिया म्हणू लागते, नाही मम्मा, तो माझा अगदी चांगला मित्र आहे, मी त्याच्याशी बोलल्याशिवाय राहू शकत नाही. त्यावर आता रियाची मम्मा भडकते आणि ती रियावरती हात उगारणार तेच तिचे बाबा ओरडतात आणि तिच्या मम्माला थांबवतात आणि म्हणू लागतात, हे बघ तू शांत हो, मी रियाशी बोलतो, तू बाजूला बैस बरं. आता तिचे डॅडा लगेच रियाला म्हणू लागतात, रिया माझी एक गोष्ट नीट लक्षात ठेव, अगं त्या रवीच्या फॅमिलीतला एकही माणूस धडाचा नाही आहे, खरंच मी त्या माणसांना चांगलं ओळखतो, फालतू लोकं आहेत ते, चांगली माणसं नाही आहेत. आणि रिया तुला माहिती हे सगळं त्या रवीने का केलं आहे? कारण मी त्यांना खटकतो म्हणून त्यांनी मला ट्रॅक करून तुझ्याशी मैत्रीचं नाटक केलं आहे. त्याची मैत्री वगैरे असं काही नाही आहे. तुला आठवतं मागच्या वेळेस कसे लालची माणसाने 2 लाख रुपये मागितले होते तुझ्याकडे, आठवतं ना? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही डॅडा, अरे तू असा चुकीचा विचार का करतोय? अरे खरं तर रवीने ते पैसे मला मागितले नव्हते, मीच त्याला जबरदस्तीने देत होते, पण तरीही रवीने ते पैसे घेतले नाही डॅडा, अरे ते वापस केले ना मी तुला. त्यावर लगेच तिचे डॅडा म्हणू लागतात, अगं रिया हे सगळं खरं आहे, पण ते लोक तुला कसे आहेत हे माहिती नाही आहे, अगं मला केसमध्ये हरवलं आहे त्या लोकांनी. त्यावर लगेच आता रियाला आठवतं की सत्या तिथे ढवळीकरला म्हणत असतो, ए ढवळ्या, अरे तुझ्या पोरीला तुझा खरा चेहरा माहिती आहे का? तू चोर आहे चोर, माझ्या बापाच्या मेहनतीचे पैसे थांबवतो. आता हे सगळे क्षण आठवताच लगेच रिया आपल्या बाबांना जाब विचारू लागते आणि म्हणू लागते, डॅडा अरे तुम्ही दोघांमध्ये कसली केस लढत होता? तेव्हा लगेच आता तिचे डॅडा म्हणू लागतात, रिया अगं मी त्या सत्याच्या बापाची पेन्शन अडकवली होती. त्यावर रिया म्हणू लागते, पण का अडकवली होती डॅडा? अरे त्यांच्या मेहनतीचे पैसे त्यांना मिळायला हवे होते ना. तेव्हा लगेच आत्ता तिचे डॅडा म्हणू लागतात, हे बघ रिया, तुला इथून पुढे त्या पोराला भेटता येणार नाही म्हणजे नाही. त्यावर रिया म्हणू लागते, नाही डॅडा, अरे वाद तुम्हा दोघांमध्ये ना, मग आमच्यावरती का तुम्ही हे करताय? हे बघा, मी रियाला भेटल्याशिवाय राहू शकत नाही. डॅडा प्लीज माझं ऐकून घेणार आहे. असे म्हणून आता रिया लगेच आपल्या हातात आपल्या बाबांचा हात घेते आणि म्हणू लागते, प्लीज डॅडा माझं ऐकून घे, असं नको करू ना रे. हे बघ, तुमची दुश्मनी आमच्यावरती का करताय? आणि खरंच रवीलाही माहिती नव्हतं की मी तुझी मुलगी आहे. हे बघ डॅडा, असं नको ना करू रे, प्लीज मला रवीला भेटू दे ना डॅडा. त्यावर लगेच तिचे बाबा मात्र लगेच रियाच्या हातातनं हात काढून घेतात. तेव्हा रिया मात्र भडकते आणि मला लागते, ठीक आहे डॅडा, तुला नाही बोलू द्यायचे ना रवीला माझ्याशी, पण माझंही ठरलंय, मी इथून पुढे रवीशी बोलणार म्हणजे बोलणार. आमची मैत्री अशीच राहणार, तुमच्या भांडणाचा आमच्या मैत्रीवरती काही परिणाम होता कामा नये. असे म्हणून रागातच रिया तिथनं बाजूला जाऊन बसते. आता मात्र तिचे आईबाबा रियाकडे बघत असतात. तर इकडे सत्या रवीला म्हणत असतो, हे बघ रव्या, आता शेवटचं सांगतो, त्या पोरीचा आणि तुझा इथून पुढे काही बी संबंध राहणार नाही. तिच्याबरोबर मैत्री तोडून टाक. अरे ती पोरगी पण तिच्या बापासारखीच आहे, मैत्री करण्याच्या लायकीची नाही आहे. त्यावर आता रवी म्हणू लागतो, नाही सत्यदादा, रिया खरंच खूप चांगली, अरे मैत्रीण म्हणून तिने अनेकदा माझी मदत केली. त्यावर सत्या मात्र खूपच रागात असतो. तेव्हा तो म्हणू लागतो, ए रव्या, आता सांगितलं ना, इथून पुढे त्या पोरीला भेटायचं नाही म्हणजे नाही, तिचं नावसुद्धा या घरात घ्यायचं नाही आहे. त्यावर आता मीरा येते आणि म्हणू लागते, हे बघा शांत व्हा तुम्ही, अहो रिया खरंच खूप चांगली मुलगी, अगदी मनाने सरळ साधी आहे आणि सोज्वळ आहे, मी तिला चांगलं ओळखते. आता मात्र सर्वजण मीराकडेच बघू लागतात, म्हणजे मीरा ही रवीला या सगळ्यात साथ देत होती. तेव्हा लगेच सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सुधाकर भाऊंना मात्र टेन्शन आलेलं असतं, आता घराचे हप्ते कसे भरणार, सुजित कुमारचा तर हप्ता आलाय, आता काय करायचं. त्यावर लगेच सत्या आपल्या बापाला म्हणू लागतो, हे बघ बाप, तू कसलंही टेन्शन घेऊ नको, मी अगदी वेळेवर सगळे हप्ते भरील आणि लवकरच त्या सुजित कुमारच्या तावडीतनं आपलं घर सोडवेल. त्यावर निरूपा येते आणि मला ते, सत्या उगाच खोटे आश्वासनं देऊ नको, अरे कुठनं हप्ते भरणार आहे रे तू, तू तर तुझी गाडी विकली ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊन उठून उभी राहतात आणि म्हणू लागतात, काय सत्यजित, म्हणजे तू तुझी गाडी विकली? आता सत्याला मात्र निरूपाचा खूपच राग येतो. तर इकडे मीरा आता बाजारात आलेली असते. तेव्हा सत्याचे मित्र तिला भेटतात. त्यावर मीरा त्यांना विचारू लागते, हे कुठे गेलेत, यांना भाडं आलंय का? तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही वहिनी, अगं सत्यादादाला अजून गाडीच भेटली नाही आणि भाडं कुठून येणार, तो सगळीकडे वन वन भटकतोय पण त्याला एकही गाडी भेटेनाशी झाली. आता मात्र मीराला तर धक्काच बसतो, म्हणजे सत्याने आपल्यापासून काही लपवलंय. तेव्हा लगेच आता मीरा मात्र टेन्शनमध्ये येते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.